तांबोसे उगवे भागातून तेरेखोल नदीतून ओंकार हत्तीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रवेश केला. दुपारच्या सत्रात तो सातोसे रेगवाडी येथील राजन वर्दम यांच्या घरानजीक दाखल झाला. हत्ती गावात आल्याची बातमी पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली. हत्ती चक्क भरवस्तीत पाणंदीमध्ये फिरत होता. यावेळी त्यांनी भातशेती व भाजीपाला शेतीची नासधूस केली. मडुरा सातोसे सीमेवर रेगवाडी येथे ओंकार हत्ती दाखल झाला. त्यामुळे सिंधुदुर्ग वनविभागाची मात्र एकच धांदल उडाली. सातोसे रेगवाडी येथे ओंकार हत्ती चक्क स्थानिकांच्या अंगणात दाखल झाला. भरवस्तीमध्ये पाणंदीमध्ये तो बिंदास फिरत होता. ओंकारची छबी मोबाईलमध्ये टिपण्यासाठी युवा वर्गाची झुंबड उडाली होती. मात्र वनविभागाचे कर्मचारी हत्तीपासून लांब राहण्याचं आवाहन नागरिकांना करत होते. या भागात ओंकार हत्तीने भातशेतीची नासधूस केली. वनविभागाच्या जलद कृती दलाचे प्रमुख बबन रेडकर यांच्या नेतृत्वाखाली वनविभागाचे कर्मचारी ओंकारला नागरी वस्तीपासून दूर नेण्याचे प्रयत्न करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.